2 दिवस मी परांजपेंच्या स्कीमवर मी काही माझे व्हिडिओ टाकले होते आणि त्यानंतर मला एका गृहिणीचा फोन आला होता. जरा मी त्यांच्याशी बोलायला आलोय. त्या ताई माझ्यासोबत आहेत. बोला ताई तुम्ही.
नमस्कार पंडित. तुमचे मी 2 दिवस यूट्यूबवर व्हिडिओ पाहतीये आणि तुम्ही परांजपे स्कीम्समधले जे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत त्याच्याविषयी बोलताय हे बघितल्यानंतर मी तुम्हाला मुद्दाम फोन करून इथं बोलवलं आहे, कारण अतिशय गंभीर आणि अतिशय बेसिक जो प्रश्न आहे पाण्याचा, त्याच्याविषयी मला तुम्हाला आज सांगायचं आहे. जेव्हा आम्ही 12 वर्षापूर्वी इथे बंगले घेतले आणि राहायला आलो.
तुम्ही 12 वर्ष झाले इथे राहताय?
हो, 12 वर्ष झाली आम्हाला येऊन. तर इथे आल्या आल्या बंगला घेतल्या घेतल्या आम्ही पहिला प्रश्न बिल्डरना असा विचारला होता की पाण्याच्या स्टोरेजची काय सोय आहे, कारण अंडरग्राऊंड टाकी नाही बंगल्याला, ओव्हरहेड टँक नाही. तर त्यांनी आम्हाला त्यावेळी असं आश्वासन दिलं होतं की 24 तास तुम्हाला पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा होईल. आणि रादर त्यांनी आम्हाला डिस्करेज केलं होतं टाकी बांधायला, कारण ते असं म्हणाले की त्याच्यामुळे बंगल्याच्या अस्थेटिक्सला धोका येईल किंवा तो बंगला चांगला दिसणार नाही टाकी असल्यामुळे. पण जेव्हापासून आम्ही इथे राहायला आलो, अगदी सुरुवातीपासून, तेव्हापासून आम्ही वॉटर कट्सना सतत तोंड देतोय. इथलं जे अंडरग्राऊंड पाईप्स आहेत ते इतके फॉल्टी आहेत की वारंवार पाईप फुटत असतात. आज इथे पाईप फुटलाय, उद्या तिथे पाईप फुटलाय. बरं, पाईप फुटलाय, पाणी बंद असा मेसेज आला की पळा बाथरूममध्ये, बादल्या भरा, टब भरा. बरं, पाणी साठवायची सोय नाही, मग पाणी साठवणार कुठे?
खरंय. तुम्ही इथे काही कंप्लेंट्स वगैरे केल्या त्या संदर्भात?
कंप्लेंट्स करून करणार काय? कारण पाईप सतत फुटतात, पाणी कुठून साठवणार, कसं करणार? हां, आणि आता त्यानंतर पाण्याच्या रेट्सचा महत्त्वाचा मुद्दा आहे. पाण्याचे जे रेट्स आहेत ते सुरुवातीपासून आता वाढवलेले आहेत आणि सध्या PMC आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका याच्यापेक्षा दुप्पट रेटनी आम्हाला ते पाणी देतात.
बापरे.
हां, आणि काही नागरिकांनी, काही रहिवाशांनी याच्याविषयी त्यांना स्पष्टीकरण मागितलं, काही विरोध दर्शवला, तर त्यावेळी त्यांनी तिथं जे पाणी उपसा केला जातो तिथल्या ठिकाणचं MSEBचं बिल भरायला काही लाख रुपये नाही आहेत असं सांगून त्यांनी आम्हाला पाण्याचं वॉटर कट्स त्यांनी 2 ते 3 तासावर आम्हाला पाणी पुरवठा डिसेंबर जानेवारीमध्ये चालू होता. हां, बरं, आता टँकर जरी आम्ही मागवले तरी ते टँकरमधलं पाणी साठवायचं कुठं?
टाक्याच नाहीयेत.
बादल्यांमध्ये काही काही 100-200 लिटर पाणी आम्ही साठवू शकतो, त्या पलीकडे आम्ही करणार काय?
हो, मी काल परवाही जेव्हा मी आलो होतो ना, तर त्या साहेबांच्या मी बंगल्याच्या इथं बाहेर बघितलं, त्यांनी पार्किंगच्या बाहेर खोदून त्याच्यात टाकी बांधली होती.
हो, आता बऱ्याच लोकांनी हा नवीन आता व्याप सुरू झाला आहे की टाकी आमच्या लॉन्स, आमचे गार्डन्स आम्ही हे करून त्याच्यामध्ये आता आम्ही पाण्याच्या टाक्या तयार करायला सुरुवात केलेली आहे.
हा सगळ्यात गंभीर प्रकार आहे. पुण्यामधल्या नामवंत बिल्डरच्या स्कीममध्ये जर अशी परिस्थिती असेल तर याची दखल घेण्याची खरंच गरज आहे.